नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita पालखी शर्यतीतील वाऱ्याच्या वेगाने धावणाऱ्या पालख्या पाहिल्या की अंगावर शहारे उभे राहतात. दोन्ही पालख्या या रेवणसिद्ध देवाच्याच असतात. Vita येथील रेवणसिद्ध देवाच्या पालखीचा मान हा कल्पतरू उद्योग समूहाच्या कदम कुटुंबाकडे आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली कैलासवासी एकनाथ पांडुरंग कदम यांनी विट्याची पालखी बांधून दिली. ती आज तागायत प्रत्येक शर्यतीत धावत होती. पण यावर्षी कल्पतरू उद्योग समूहाच्या कदम कुटुंबियांनी नवीन पालखी बांधून दिली आणि विटेकरांच्यात उत्साह पसरला. शर्यतीतील पालखीची बांधणी ही अत्यंत मजबूत असते. शर्यतीमध्ये अनेक खांदेकरी जिंकण्याच्या ईर्ष्येने पालखी पळवत असतात. ती कशीही ओढली जाते. त्या गडबडीत अनेकदा ती पडते. विरोधक ही पालख्या अडवण्यासाठी आडवे येतात. वास्तविक पालखी अडवणे हे चुकीचेच आहे. या वर्षीपासून तसे करण्यास पोलिसांनी विरोध केला आहे. पण खांदेकरांच्या कशीही पालखी ओढण्यामुळे पालखीवर प्रचंड ताण येत असतो. अशा वेळी त्या पालखीची बांधणी ही मजबूतच असावी लागते. विट्यातील कल्पतरू उद्योग समूहाच्या परिवाराकडे विट्याच्या पालखीचा मान आहे. त्यानुसार त्यांनी यावर्षी पालखी बांधण्यात तज्ज्ञ असणाऱ्यांकडून विट्याची पालखी बांधून घेतली आहे. कल्पतरू उद्योग समूह हा सामाजिक कार्यात नेहमी आघाडीवर असतो. विट्यातील भैरवनाथ मंदिरात ही पालखी बांधण्यात आली. त्यामुळे दीडशे वर्षापूर्वी सुरू झालेली ही परंपरा आजही कदम कुटुंबीय पालखीचा मान घेऊन पुढे जात आहे. एकूणच या वर्षीची पालखी शर्यत ही ओढाओढीची होणार नसून जीव तोडून पालखी पळवापळवीची होणार आहे. त्यामुळे Vita पालखी शर्यतीतील खांदेकरीही या नवीन बांधलेल्या पालखीसह शर्यत जिंकण्यासाठी जीव तोडून पळताना दिसणार आहेत. Abhijit Shinde, Prime News, Vita.